आज चारा नाही, त्याच्यामुळं बरेचसे जनावर खटकाला देत आहे, म्हणजे कापण्यासाठी सरळ सरळ विक्री चालू आहे आमच्या परिसरामध्ये. खूप भयानक परिस्थिती आहे आज.
आजची परिस्थिती अशी झालेली आहे का प्यायला पाणीच नाही राहिलं आहे आणि जनावरांची परिस्थिती, जनावराला प्यायला पाणी नाही, दिवसभर पाण्याच्या भटकंतीमध्ये दुसरं काहीच काम सुचत नाही.
मराठवाड्यामध्ये मोसंबीचं माहेरघर म्हणून ओळख असणाऱ्या पैठण तालुक्यातील पाचोड, आडूळ, balanagar, davarwadi आणि कडेठाण शिवारातील मोसंबी फळबागा आता संकटात सापडल्या आहेत. गेल्या 2 वर्षांपासून कमी प्रमाणात होत असलेल्या पावसानं पाण्याचा प्रश्न गंभीर झालाय.
आज दुष्काळाची भयानक परिस्थिती मराठवाड्यात, आपल्या मराठवाड्यात झालेली आहे. तरी सरकारने पिण्याच्या पाण्याची सोय करावी, जनावरे सोय करावी, चारा छावण्या उभा कराव्या जागोजागी आणि जे झाडं जगवतो आहे आम्ही त्या झाडाला हेक्टरी अनुदान दिलं पाहिजे. कमीत कमी 1 लाख रुपये हेक्टरी अनुदान गव्हर्नमेंटनं दिलं पाहिजे.
तालुक्यातील निम्म्या मोसंबी बागांचं सरपण झालंय. आज थोड्याफार प्रमाणात ज्या बागा उभ्या आहेत त्या शेतकऱ्यांच्या हिमतीवर उभ्या आहेत. सध्या तालुक्यातील हजारो शेतकरी आपल्या फळबागांना वाचवण्यासाठी शर्तीचे प्रयत्न करतायत. तर टँकरनं पाणी पुरवठा करून सुद्धा फळबागा वाचतील का याची शाश्वती आता शेतकऱ्यांना सुद्धा नाही. त्यामुळे आता सरकारनंच फळबागा वाचवण्यासाठी आर्थिक मदत जाहीर करावी, त्याचसोबत गुराढोरांसाठी चारा छावण्या सुरू कराव्यात अशी मागणी पैठण तालुक्यातील शेतकऱ्यांनी केली आहे.
आमच्याकडं ऑगस्टपासून पाऊस कमी झालेला आहे, त्यामुळं आमचे झाडं मोसंबी वगैरे सगळं जळून चाललेलं आहे. आतापर्यंत आम्ही 5000 लिटरचं टँकर जे आहे ते 1000 रुपये ट्रिपनं टाकलेलं आहे. आतापर्यंत माझ्या ह्या बगीच्याला 350 ट्रिप टाकले आहेत. 350 ट्रिप टाकूनही हे जे आमचे झाडं आहे हे आता वाळूनच जाणार आहे. यासाठी सरकारने कमीत कमी 50,000 रुपये हेक्टरी अनुदान हे आम्हाला दिलं पाहिजे.
माझी एक सरकारला विनंती आहे की जनावराला दिवसाला 50 लिटर पाणी आणि 30 किलो चारा हा डेलीसाठी द्यायला पाहिजे. आणि ज्या शेतकऱ्याची मोसंबीची बाग गेली त्या शेतकऱ्यांनी 10-15 वर्ष बाग जगून त्याची बाग गेलेली आहे. त्याला कमीत कमी 1.5 लाख रुपये हेक्टरी मदत मिळायला पाहिजे, ज्याची झाडं जळली त्यांनी, आणि ज्याला जोपासायची त्याला बी 1 लाख रुपये हेक्टरी मदत मिळावी अशी सरकारकडे विनंती आहे. आणि जनावराच्या चाऱ्याचं आणि पाण्याचं हे लवकरात लवकर नियोजन करायला पाहिजे आणि माणसाच्या सुद्धा पाण्याचं हे सरकारनं लवकरात लवकर नियोजन करावं.
काय आता परिस्थिती जवळपास आता पाणी तर विहिरीमध्ये तर प्यायलासुद्धा पाणी नाही आहे. पण आता हे असंच इकडून तिकडून जनावरांसाठी भागावं लागतं. याच्यामध्ये शासनाने आता जनावरांची सोय वगैरे करायला पाहिजे, पाण्यासाठी चारा छावणी वगैरे असं काहीतरी.